नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा विजय, बाबा आढाव यांनी आपले उपोषण सोडले आहे ते फक्त उद्धव ठाकरे यांच्यामुळे, त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा विजय हा मानला जात आहे. गेल्या काही दिवसांपासून ते पुण्यात उपोषण करत होते. त्यांनी अखेर उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी समजूत काढल्यामुळे आणि त्यांची भेट घेतल्यामुळे त्यांनी आपले उपोषण सोडले आहे. त्यामुळे नक्कीच उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठी विजय मानला जातोय. उद्धव ठाकरे यांच्या शब्दाला त्यांनी किंमत दिली, मान दिला आणि आपले उपोषण सोडले. उद्धव ठाकरेंच्या हस्ते पाणी पिऊन आढाव यांनी आपले आत्मक्लेश आंदोलन संपवले. याआधी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील आंदोलनस्थळी फुलेवाड्यात हजेरी लावली होती, परंतु बाबा आढाव यांनी त्यांच्या शब्दाला किंमत न देता उपोषण सुरू ठेवले. त्यांनी किती जरी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी उपोषण सुरू ठेवले आणि ज्यावेळेस उद्धव ठाकरे आले त्यावेळेस त्यांनी आपले उपोषण त्यांच्या हस्ते पाणी पिऊन संपवले. दरम्यान आढाव यांनी विधानसभा निवडणुकीवर संशय व्यक्त केला होता आणि उपोषण सुरू केले होते. त्यामुळे नक्कीच उद्धव ठाकरेंचा किती मान आणि सन्मान आहे यावरून आपल्याला कळून येतो. कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.